ताडपत्री, कारण की पाऊस कधी बी पडू शकतो भाई, कधी पण म्हणजे कधी पण पडू शकतो. ओ भैया, फटाफट बनाओ, फटाफट बनाओ, चलो. तीखा मीठा कोई भी चलेगा, तुम्हारा बायको करो पहिला तुम्हाला. आणि दोन शब्द बोल.
दोन शब्द.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चला बाई, आले आले आम्ही बसलो इथं भात कुटणीला आणि इथं चालले गोंगाट बायकांचा. आता हे गोंगाट आम्हाला 3 दिवस बघायला भेटणार. इथं आले लांबशा बाचीस. काय विषय तुझा? मेहंदी बिंदी काढून कामा कोण करील? हा, नखा विका लावून आले, दाखव जरा. हे बघा, हे आता ते सोलवले पोरींचं नुसतं नका बिका, कामा कोण करील? करा करा. चला, ब्लॉग काय घ्यायला मला भेटला नाही, झालेला धुवाचा कार्यक्रम. आई, काय झालं आता? का आपण कसला कार्यक्रम केलाय हो?
आपण चावल धुतले.
आता याच्यानंतर काय होईल आपला? डायरेक्ट संध्याकाळी काय?
संध्याकाळी.
डायरेक्ट संध्याकाळी ना, डायरेक्ट संध्याकाळी. आणि संध्याकाळी आता आपण काय करणार? चावल धुणार. त्याच्यानंतर उद्या काय होणार आहे?
उद्या ना सगळंच होईल.
मग भात कुटणी किती?
भात कुटणी.
ती सकाळची होईल.
हा, सकाळी.
सकाळची. आणि त्याच्यानंतर उष्टी हळद घेऊन मग तिथे जाणार, मग तिकडून आल्याच्या नंतर मग आपल्या हल्दीचा कार्यक्रम. ठीक आहे, चला. आज मी कसं आहे माहिती आहे का, रील बनवतो ना, रील बनवल्याच्यामुळं ना मला काय फुटेज तेवढा गेला आहे भेटत नाही ब्लॉगचे, तरी पण जसा भेटेल ब्लॉग तसा बनवणार आहे. आणि सर्व मंडळी आहे इथं. हे बघा, आम्ही घातले ताडपत्री, कारण की पाऊस कधी बी पडू शकतो बाई, कधी पण म्हणजे कधी पण पडू शकतं, म्हणून घातले ताडपत्री. आणि बघूया आता काय चाललंय आतमध्ये. चला बाबा, डायरेक्ट संध्याकाळ झालेली आहे. ओय ओय करवली बाय, के भाषा करते. आम्ही कपडे जुनं घातले आहे, तुम्हाला उद्या दाखवतो आमचं कपडे बनवून, उद्या ना लग्नाच्या दिवशी का आम्ही काय घातले. तुमची 3 दिवसाची तयारी ना आमची 2 दिवसाचीच बस आहे, समजलं का? हा, तर तुम्हाला ना इकडे इकडे ना इकडे ना तुम्हाला चेहऱ्यावरती ना पीओपी करायला लागते, आम्हाला गरज नाही. हा, बरोबर आहे का नाही दीदी? मग म्हणून नॅचरल राहायचं आमच्यासारखा. बघा आमचे नवर काही नाही करीत आमच्या धोपाडा, आम्हाला मेकअपचा काय संबंध?
मेकअप करताना
पावडर लावते, पावडर तर लावू शकतो बाई तेवढा, नाही का बाबू? ए बाबा, बाबूचं लक्ष नाही. आणि भाई नवरदेव तयार झालेला आहे एकदम मस्तपैकी, या साईडला कुर्ता गिर्ता घालून तुम्हाला नंतर दाखव, लाईट बीट मारून एकदम मस्तपैकी. आणि आमचे हो करवली बाय, बघा आज छान दिसत. साखरपुड्याला थोडा डीम होती, घाई घाई तयारी झालेली त्याच्यामुळं. नाही अरे का आपला टॅटूचा विषय काय? काहीच नाही ना. असू दे असू दे, चला. आणि इथं तुषार वगैरे आलेला आहे. अरे आईच्या गावात भाऊ जसा कसा नवऱ्याचा या का गडबड. चला चला, बाहेर जाऊ, डायरेक्ट बाहेर चला, डायरेक्ट बाहेर चला. चला बाबा, फायनली घेतलाय चाऊल दलाला. आणि मी मगाशी रील्स काढत होतो म्हणून मला सुरुवातीचे फुटेज घेता आला नाहीत, पण मी थोडे थोडे फुटेज, थोडे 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 फुटेज टाकलेत. के रे करवली, तुला जरा ब्लॉग घे ना, माझा ब्लॉग घे ना जरा, 3 दिवस हँडल कर ना ब्लॉग.
माझा ब्लॉग घ्यायचं सांगता तुला.
मी घेतला ना.
आणि दोन शब्द बोल.
दोन शब्द.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चला, आणि हे बघा इथे घेतल्या चावून झाला आणि त्या साईडला चालू आहे पाणीपुरी. बघा तिकडे त्या साईडला चालू आहे पाणीपुरी. तेव्हा तिकडे पाणीपुरी खातात आहे, इथे चाऊल चालतात आहे. आणि पाणीपुरीच्या ठीक मागे जिथे आपली मंडळी बसलेली आहे त्या साईडला, आपण त्यांना पण भेटूया. पण काय माहिती का, लग्नाचे आपले स्वतःचे घरातले लग्न असतील ना, मग त्यांना काय तेवढा ब्लॉग घेता नाहीत, कारण की आता आपण रील पण काढतो, त्याच्यामुळे काय एवढा भेटत नाहीये. तर चला, आणि धवलारीन बाई इथे बसलेली आहे. खरं सोटी किती खायचं आले माशे खाते हा. चला, इथं पाणीपुरी आहे या साईडला. हो, हे बघ इथं आली कारवली बाई पण. वहिनी चालले का?
नको खायला.
बरोबर बरोबर, खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या तुम्ही, खाऊन घ्या, खाऊन घ्या, पाणीपुरी खाऊन घ्या. प्रतीक तू पण खाऊन घे. हा, प्रतीक ये चल. तुम्ही बायकोला आणली का नाही? उद्या आणून काय म्हणजे आज नाही आणायचा? बरोबर रे तुम्ही खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या. चला, इथे ताई लोक आहेत. ताई आपण कुठून आहेत?
आम्ही
आगासन मधूनच आहेत मंडळी. दिदू काय नाव तुझं? नाव इथं बोलता, नाव इथं बोलता, इथे येते. काय नाव, काय नाव? नाव नाही, नाव नाही.
मृणाली सांग, मृणाली.
काय नाव तुझं?
मृणाली. अजून बोलत नाही ती.
नाही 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 बोल, नाही बोल, नाही बोल. चला, इकडे ताई वगैरे सर्व आहेत, आई वगैरे. आणि उद्या पण भेटूया आपण आरामात. आज जरा घाई गडबडी जास्त झालो नाही का थोडासा. धन्यवाद, असंच बघत राहा. चल दिदू बाय बाय, भेटू उद्या आपण हल्दीमध्ये एकदम मजा करू नाचू बिचू सोबत. चला बाय, चला बाय दादा बाय. चला, थोडी गडबडी चालू आहे आमची, तिकडे जरा शॉर्ट सर्किट झालेला आहे. हॅलो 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 बाबा, नवऱ्याचा पप्पा तिथं पाणीपुरीवाला झाले. ओ भैया फटाफट बनाव, फटाफट बनाव. चलो, तीखा मीठा कोई भी चलेगा. तुम्हारा बायको को दो पहला, तुम्हारा बायको को पहला दो. चला, आईसाठी इथे घेतल्या आपण पाणीपुरी. पाणीपुरी वाला बघ कोण आहे. चला पटापट पटापट. हा मस्त, तीखा तीखा मीठा चाहिए, तीखा मीठा. हा तीखा मीठा, तीखा मीठा, तीखा मीठा. अरे गोड पाणी घे, नवऱ्याने भरवायला पाहिजे बायकोला. मग का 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 तुका तुका तुका. चला, इथं मंडळी आहेत. तुमची झाली का जेवाची सोय? जेवाची सोय झाली? जय मम्मी मी सोय केली का नाही? नाही ओळखला मी, मग त्याच सांगता मी नाही ओळखला. गणपतीला तुमच्या घरा कोण येतं? नाही मग मी त्याच सांगता ना. आता कसं गडबडी नव्हतं मागे, मला एकदा सुमितनी ब्लॉक काढला, आता मी माझ्या गडबडी नाव कुठं
चेतनच्या लग्नाला.
देसाला ना. पण चेतनचा होता ना इथे दातिवलीचा चेतनचा होता ना. हो, तुम्हाला व्हॉट्सअपवर व्हिडिओ फोटो आले का? मग पाठवून दिलेत ना, 200 रुपये पाठवून द्या, 200-200 रुपये पर फोटोच पहिला सांगता नाही का ताई, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, चला. जेवण झाला ना जेवण? पाणीपुरी खाली का? पाणीपुरी भारी होती ना? पाणीपुरी मस्त होती, मस्तपैकी. चल इथं आणि इथं या साईडला भाई जयसा आहोत ना, तिकडे मंदिरला मग तुम्हाला दाखवता कोण कोण बसलेले आहेत. खरं लगीन केला चांगलाच बी नाही. चला, इथे ही मंडळी बसलेली आहे लपून लपून. के प्रितेश, सोय बी तुझ्या गावाला कोंपा सोय? अरे सोय कोंप प्रितेश कडे ना वरती डायरेक्ट वर. ए येऊ ना उद्या, ठीक आहे चालेल. अरे मोरे साहेब, तुम्हाला बघितलंच नाही. काय बोलता भाऊ, बरे आहेत ना? चला, जेवला? पाणीपुरी खाली का? सगळा खाला. आता आमची वारी खायची. आम्ही आता थोडंसं नाही, मी मगाशी झालं थोडा ते रील शूट करत होतो. खायला कवा बी जे काही पाणीपुरी का खाताना जेवताना कधी
What is your problem?
ठोसाला वाटतं तुम्ही 3 दिवस नुसता ठोसाला.
आमच्या लग्नाला ठोसलं.
सूर्यमामा कुठे? सूर्यमामा
घरी घरात कोण नाही आहे.
हे गेले थांब जेवायला रा.
चना डाळ मशरूम.
चना डाळ मशरूम म्हणजे मटणाचा वास आहे, चल टेन्शन नाही. मुंडीचा वास आहे इथे. अरे अजून वरला ना वाटतं तुम्हाला. खाऊन घ्या, खाऊन घ्या, वास घ्या फक्त वास. नको नको, तू जेव बाय, तू जेवली म्हणजे मी जेवलो. पहिला तुमचा मान.
येणार जे आता
जे जे आता जे नाही देतील बा, लावतो बाई. मी नाही सांगला तर नाही देतील. लाव बाई, चल लाव बाई. <laughs> ए ही भाजी कुठली आहे? जे ना थांब, तुषार आले वाडाला.
भाजी पण ना भाकर पण ना.
तुषार बरोबर, तुषार बरोबर आहे का? हा मग हो ना, काम केलं तर कोला जबरदस्ती. बघ सकाळपासून बोलतो काम करत काही आहे. खरे पोऱ्या बघ तुला काय बोलत, सकाळपासून काम करतो. आता वाढील कोण?
कोण मारे? बरोबर.
मग बनीच बघ कशी बरोबर बोलत.
वाजू द्या ना, वाजू द्या पूर्ण का.